आमचे राजा आहेत म्हणून फक्त हा वापरलेला आहे.
कोल्हापूरच्या गादीसाठी आणले.
हा कोल्हापूरच्या गादीसाठी आहे. वारकरी संप्रदाय धर्मदंड आहे. पूर्वीच्या राजे लोकांनी आमचा भागवत धर्माची पताका उंच ठेवलेली आहे संरक्षण देऊन.
महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांची रॅली चालू झालेली आहे. रॅलीमध्ये काँग्रेस आणि सर्वच पक्षाचे नेते पोहोचलेले आहेत. मात्र आपल्यासोबत सध्या राजदंड घेऊन एक व्यक्ती या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. नेमका राजदंड का या रॅलीमध्ये आलेला आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काका, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग इंदिरा साळुके, गिरगावमध्ये तालुका करवीरगावचा आहे. हा धर्मदंड याला म्हणतात. राजेशाही थाटामध्ये ज्यावेळी राजेशाही सोहळा जिथं असेल हा धर्माचा दंड राजदंड म्हणून याचा वापर होतो. परंतु आमचे राजेच या रिंगणात असल्यामुळे हा धर्मदंड आम्ही वापरत आहोत आणि संपूर्ण संप्रदाय आमच्या राजांच्या सोबत आहे महाराष्ट्रातील, हे मी ग्वाही देत आहे. आणि हा धर्मदंड राजेश आमचे आहेत म्हणून मी हा वापरलेला आहे.
काय आहे हे? चांदीचं आहे क-,
पंचधातूमध्ये तयार असतो हा, सगळं मिक्स धातू असतात त्यामुळे बनलेला आहे हा पंचधातूमध्ये.
म्हणजे या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचे राजे उतरलेले आहेत म्हणून तुम्ही दंड
हा हा यासाठी हा दंड वापरलेला आहे. इतर कुठलाही नेता उभा राहिला तर हा दंड वापरायचा नसतो. आमचे राजा आहेत म्हणून फक्त हा वापरलेला आहे.
कोल्हापूरच्या गादीसाठी आणले.
हा कोल्हापूरच्या गादीसाठी आहे. वारकरी संप्रदाय धर्मदंड आहे. पूर्वीच्या राजे लोकांनी आमचा भागवत धर्माची पताका उंच ठेवलेली आहे संरक्षण देऊन काय. आणि हे धर्माची गादी आमच्या कोल्हापूरची गादी द्यावं राजानं, दान दिलेलं राजानं द्यावं, लक्षात आलं का? इतरांचं दान कुणाचं पुरत नाही.
आपण पाहिलं की कोल्हापूरची गादी, गादीचे वारसदार शाहू महाराज हे या निवडणुकीत उतरलेले आहेत आणि त्यामुळं जो राजदंड आहे, धर्मदंड आहे, तो घेऊन काही ग्रामस्थ या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तो सन्मान या राजगादीला आहे म्हणून हा दंड घेऊन ते उतरल्याची प्रतिक्रिया या नागरिकांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur. चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.